34वे महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान सुरू राहील. यामध्ये पोलीस विभागाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबविले जात आहेत. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे अपघाताचे प्रमाण कमी करणे होय. या सुरक्षा सप्ताहामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून वाहन चालविताना काय काळजी घ्यावी की जेणेकरून अपघात कमी होतील याचाही प्रयत्न करणार आहेत. विशेषतः कॉलेजेस व त्यातील मुलांमध्ये जनजागृती करणं अतिशय महत्त्वाचं असल्यामुळे जे मोठे मोठे कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेस आणि शाळांमध्ये जनजागृती कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणार असून रस्ता अपघाताच्या प्रमाणामध्ये घट होण्यामध्ये या सर्व गोष्टींचा उपयोग होईल असे मत जिल्हा वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक सुभाष बारसे यांनी व्यक्त केले आहे.
34वा महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान आता सुरू आहे. 15 जानेवारी ते <clears throat> 14 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान सुरू राहील. याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो की जेणेकरून जे अपघाताचं वाढतं प्रमाण आहे ते कशा प्रकारे कमी करता येईल आणि या सुरक्षा सप्ताहामध्ये आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत रस्ता अपघातामध्ये काय काळजी घ्यावी की जेणेकरून अपघात कमी होतील याबाबत जनजागृती आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये विशेषतः जे कॉलेजेस आहेत, कॉलेजेस आणि मुलं जे ज्याप्रमाणे वाहन चालवतात तर त्यांच्यामध्ये जनजागृती करणं अतिशय महत्त्वाचं असल्यामुळे जे मोठे मोठे कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेस आणि शाळांमध्ये आम्ही जनजागृती कार्यक्रम घेणार आहोत, वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणार आहोत. तसेच एक जनजागृती रथ आम्ही तयार केलेला आहे आणि तो रथ पूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये फिरेल आणि लोकांमध्ये अवेअरनेस तयार करेल. तर अशा प्रकारे आम्ही या पूर्ण महिन्यामध्ये विविध उपक्रम राबवणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ड्राईव्ह पण घेणार आहोत, जसं विदाऊट हेल्मेट वाहन चालवतात, जे वाहन चालवतात त्यांच्याविरुद्ध ड्राईव्ह, ड्रंक अँड ड्राईव्ह आणि विदाऊट सीट बेल्ट न लावता जे वाहन चालवतात, अशा वेगवेगळ्या प्रकारे ड्राईव्ह या महिन्यामध्ये घेण्यात येतील आणि नक्कीच रस्ता अपघाताच्या प्रमाणामध्ये घट होण्यामध्ये आम्हाला याचा सर्व गोष्टींचा उपयोग होईल.